श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 25 जून 2025 वार बुधवार आणि या दिवशी आहे दर्श अमावस्या. अमावस्येच्या दिवशी आपण घरात उतारा करत असतो हे सर्वांना माहीत आहे. सर्वात आधी उतारा म्हणजे काय तर बघा, नकारात्मक साडेसाती असते, ती अशांतता असते, दरिद्रता असते, ती काढायची असते. अमावस्येच्या दिवशी एक करू शकता. घरात कोणाशीच पटत नाही, खूप कटकटी होतात, सतत वादविवाद होत असतात, यावर हा खूप प्रभावी असा उपाय आहे. हा उपाय केंद्रात सांगितला जातो, तो हा उपाय आहे, तो म्हणजे कर्पूर होम. कर्पूर होम हा या सगळ्यांवर खूप प्रभावी असा उपाय आहे. तुमच्या मनाची घालमेल असेल, अस्थिरता असेल, संकट, बाधा, नजरदोष यावर हा कर्पूर होम केला जातो. कर्पूर होम कधी करावा, कसा करावा, त्याचबरोबर का करावा याची संपूर्ण माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तो जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ज्या ज्या घरात कर्पूर होम चालू आहे त्या त्या घरामध्ये कधी भांडणं घरामध्ये येत नाहीत. बघा, कधी नकारात्मकता नसते, संकट दुःख त्या घरामध्ये कधी येत नाही. तर जाणून घेऊ तो कर्पूर होम कसा करायचा. तर सर्वात आधी अमावस्येच्या दिवशी परान्न घेऊ नये, म्हणजेच आपल्या आईचे, बहिणीचे, कोण बघा कोणीही, अगदी कोणीही असो, काका, मामा, मैत्रीण, कुणाचेही घरचं या दिवशी जेवण जेवू नये. अमावस्येच्या दिवशी परान्न वर्ज्य जे आहे ते करावं. म्हणून अमावस्येच्या दिवशी दुसऱ्याच्या घरचे जेवण घ्यायचे नाही. कितीही जवळचा असो किंवा बघा कितीही जीवलग असलं तरीसुद्धा तुम्हाला माहीत आहे, आपण महिनाभर ज्या काही सेवा करतो, पूजापाठ करतो, जप करतो, त्या अमावस्येला कोणी काही आणून दिलं व त्या खाल्लं तर त्या सर्व काही सेवा केल्यात ना, त्याचं पुण्य त्या व्यक्तीला मिळतं. म्हणून अमावस्येच्या दिवशी परान्न घेऊ नये. बघा, गुरुचरित्र ग्रंथातील 36वा जो अध्याय आहे त्या अध्यायात सांगितलं आहे की अमावस्येच्या दिवशी परान्न वर्ज्य आहे. जो कोणी परान्न घेतो त्याच्या घरात ज्या काही सेवा उपाय केलेल्या आहेत त्या सगळे वाया जातं. आणि म्हणूनच अमावस्येच्या दिवशी परान्न वर्ज्य असा एक साधा आणि सोपा नियम घरात ठेवायचा. त्याचबरोबर बघा, कर्पूर होम. कर्पूर होम अमावस्येच्या दिवशी करायचा असतो. म्हणजेच काय, आता उद्या बघा अमावस्या आहे, 25 जून आहे आणि या दिवशी अमावस्या आलेली आहे. तर या अमावस्येच्या दिवशी तुम्ही अगदी कधीही करू शकता.
अगदी प्रत्येक अमावस्येला तुम्हाला हा कर्पूर होम करायचा आहे. तो कसा करायचा आहे तर बघा, सकाळी, दुपारी, संध्याकाळी वेळ भेटेल तेव्हा करा. पण शक्यतो बघा एक जी वेळ आहे तीच वेळ पाळली तर अतिशय उत्तम. एकच टाईम असला पाहिजे. टाईम थोडा इकडे तिकडे झाला तरी चालतं. सेवेत सातत्य असणं खूप महत्त्वाचं आहे. बघा, आज दुपारी केला आणि उद्या रात्री केला तर बघा असं करू नका. असं न करता कधीतरी बघा बाहेर जायचं असेल किंवा काही अडचणी आल्या तर 15-20 मिनटं तुम्ही इकडे तिकडे करू शकता. कर्पूर होम किती दिवस करायचा तर बघा, ही अमावस्या ते दुसरी अमावस्या असते ना, त्या तिथपर्यंत अमावस्येपर्यंत एक नारळ घ्यायचा आहे. बघा, त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे तर एक नारळ घ्यायचा आहे, त्याची पूर्ण शेंडी काढून घ्यायची आहे. हा तो नारळ आपल्या देवघरातील देवासमोर एका डिशमध्ये घ्या, त्या डिशमध्ये ठेवा. हा नारळ ठेवल्यानंतर त्या नारळाची शेंडीची साईड जी आहे ती शेंडी ती देवाकडे करायची आहे. त्यावर कापूर ठेवायचा आहे आणि त्यात बघा तुमच्याकडे भीमसेनी कापूर असेल तर अतिशय उत्तम, नसेल तर अगदी जो कुठला कापूर आहे त्याच्या 7 कापराच्या वड्या तुम्हाला घ्यायच्या आहे. आणि बघा त्या कापराची एक एक वडी करून त्या नारळावर तुम्हाला ती प्रज्वलित करायची आहे, जाळायची आहे. आणि ती जळत असताना, तो कापूर जळत असताना बघा तुम्हाला एक माळ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. जप होत तोपर्यंत हा कापूर जाळायचा आहे. त्याचबरोबर बघा एक माळ गायत्री मंत्राचा देखील तुम्ही करू शकता. तुम्हाला बघा एकच अगदी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ मंत्र म्हणून सेवा करायची आहे तरी केली तरी चालेल किंवा दोन्ही मंत्र म्हणून सेवा केली तरी चालेल, परंतु एक एक अशी करून 7 कापराच्या वड्या जळत तोपर्यंत तुम्हाला ही सेवा करायची आहे. सेवा करून झाल्यानंतर म्हणजेच कापूर शांत झाल्यानंतर तो नारळ उचलायचा का, तर हो, तो नारळ उचलून तुम्हाला बाजूला ठेवून द्यायचा आहे आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी त्याच पद्धतीने सेवा करायची आहे. असंच सेम अमावस्यापर्यंत तुम्हाला करायचं आहे. मध्येच नारळाला तडा गेला तरी घाबरायचं नाही, दुसरा नारळ आणून सेम सेवा करायची आहे व जो तडा गेलेला नारळ आहे तो विसर्जन करायचा आहे. त्याचबरोबर ही सेवा करत असताना मासिक धर्म आला तर तेवढे दिवस ती सेवा बंद करायची आहे आणि नंतर सेवा कंटिन्यू करायची आहे. त्याचबरोबर सुतक किंवा विटाळा आला तरी देखील ही सेवा करायची नाही. ते दिवस सेवा बंद करून त्यानंतर हा नारळ विसर्जन करून तुम्हाला विसर्जन करून द्यायचा आहे आणि दुसरा नारळ आणून ही सेवा सुरू करायची आहे. नारळाला मध्येच तडा गेला तरी घाबरून जायचं नाही, कारण आपल्या बघा ब्रह्मांडाचे नायक, चालक, पालक आपल्या पाठीशी आहे, त्यामुळे काही घाबरून जायचं नाही. या नारळ बघा यानंतर नारळ चांगला जर राहिला तर पुढच्या अमावस्येला तो नारळ फोडून फक्त घरातील व्यक्तींनी त्याचा प्रसाद म्हणून खायचा आहे. बाहेरच्या अगदी कुणालाच द्यायचा नाही. अगदी माझी आई आली आहे, बहीण आली, अजिबात कुणाला द्यायचा नाही. फक्त घरातील व्यक्तींनीच हा नारळ प्रसाद म्हणून खायचा आहे. कारण या नारळावर पूर्ण महिनाभर आपण पूजा, सेवा, जप, मंत्र केलेला आहे. म्हणून फक्त घरातील व्यक्तींनीच हा प्रसाद म्हणून खायचा आहे. बाहेरच्यांना अजिबात द्यायचा नाही. स्वामींचा प्रसाद म्हणून खायचा आहे. नारळ खराब निघाला तर तो विसर्जन करावा. ज्याच्या घरात सतत भांडणं, वादविवाद, कटकटी होत असतील त्या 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 घरातील महिलांनी ही सेवा नक्की करा आणि अनुभव नक्की येतो. घरातील बघा मुलं नीट वागत नसतील, दुःख आहे, पती पत्नीचं जमत नसेल, मुलांची पतीची प्रगती होत नसेल तरी देखील ही सेवा खूप प्रभावी आहे. तुम्ही ही सेवा नक्की करून बघा, अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.